नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका थांबता थांबेना. काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घाटाखालील दर्ग्याजवळ भीषण अपघात. अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी. काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास GJ 13 W 2812 क्रमांकाचा ट्रक दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगाने जात असताना ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रकने पुढे जात असलेल्या वाहनाला जोरदार धडक दिली. रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात ट्रक कोसळला. अपघातात ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेल्या ट्रक ड्रायव्हर सुरेशभाई वाघेरा यांना स्थानिक नागरिक व महामार्ग पोलिसांनी बाहेर काढून मदत कार्यास सुरुवात केली. पुढील उपचारासाठी त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. वारंवार होणाऱ्या या अपघातांमुळे परिसरामध्ये नागरिकांमध्ये चिंता व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्ता सुरक्षा उपाययोजना तातडीने राबविण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.